क्या हुआ बेटा?
चाचा बनाना.
चलो टेंट हाउस बनाओ, चलो फटाफट.
अरे गाड़ी में तो जाना है हमको.
हाँ चलो टेंट हाउस बनाओ फटाफट.
चल गाड़ी बना,
चलो जल्दी टेंट हाउस बनाओ बेटा. आ जाओ जल्दी जल्दी आओ.
गाड़ी बना. आ गई गाड़ी में.
आला टेंट हाऊस मध्ये आला तू?
हाँ.
सामान घे फटाफट, चल सामान घे.
सामान दे देते गाडी मध्ये सामान.
हा चल. हा
तर मित्रांनो आता आपण चाललो सोनी माता म्हणतात बॅग घेऊन. चला.
बॅग घेऊन कुठे चाललोय? स्वामी मामांच्या मठात नाही चाललोय आपण.
अरे तू तुम्ही का हमको दे दे ना तो अभी सोनी माता म्हणतात जाने का है.
हम्म टेंट हाउस में जाने का अभी बैठा है ना तू?
अरे देखना गाड़ी है.
गाड़ी है?
हाँ
ओके, तो अभी क्या कर, चलो सामान लिया तूने, सामान डाला फटाफट.
हाँ गाड़ी है देख.
हम्म, चलो फटाफट चलो,
चलो गाड़ी चला.
गाड़ी चलाओ गाड़ी चलाओ.
अरे तू गाड़ी चालवणार नाही मला नाही येत.
तू चालव ना बेटा. नाही येत? मग चालू मी.
हाँ
चल, भुंग, पिपी पिपी. आया क्या स्टेशन आया तेरा?
क्या नहीं आया.
फिर अभी
रुको एक मिनट, मैं बाहर तो कौन आया, कौन भी नहीं आया.
हम्म किधर जा रहा है तू?
चल नहीं आया.
कोई भी नहीं है? हाँ चलो फटाफट, चलो चलो चलो, टेंट हाउस टेंट हाउस, चलो भाई चलो भाई, जल्दी जल्दी फटाफट.
चला आ गया, आ गया बे.
हाँ क्या आया? आया ना?
हाँ
ओके चलो चालू जान दो, चलो फटाफट. सोने का नहीं अभी?
नहीं ना सोने में तो मैं जायचं आपल्याला मित्रांनो.
क्यों? मग झोपायचं नाही आता तू?
नाही ना आजचे नंबर
हाँ चला
चला थोडं म्हणतात.
ओके
ओय चल चलो
चलो, किधर जाने का अभी बोलो जल्दी फटाफट.
सोने माता मत जाए पापा.
हाँ चला जाऊया ना
चलो काय चालू कर, काय चालू कर.
पण. हाँ गाडी चालू करू?
हा
चलो.
अरे गाडी मध्ये छो, गाडी मध्ये झोपू, गाडी मध्ये हम्म कुठे झोपू?
हाँ झोपायचं तुला? झोपायचं गाडीमध्ये? ओके झोपा. असं झोपतो तू?
हा
ओके चला झोपा, नंतर मग तुला उठवणार मी हा आल्यावरती. काय?
सोने तर म्हातारा आलं काय बाजू मग तू मोठं.
ओके चलो चलो, स्वामी महाराजचा मठ आलाय आपला. स्वामी महाराजच्या मठवाले कोण कोण आहे, कोण कोण आहे? ओ दादा तुम्हाला उठायचं आहे ना?
हम्म
स्वामी महाराजांचा मठ आलाय, तुम्हाला उठायचं का नाही?
हम्म
हा चला फटाफट.
चल मी सामान सामान घेतो, दे सामान घेतो,
हा क्या वा सामान घेतोय? चला फटाफट तुमचं सामान घेऊन उतरा. चला दादा.
दे मी समजतो.
ओ अरे गाडी गाडी किधर गया बेटा?
अरे मी गाडी.
या लवकर गाडीमध्ये या.
ए आगे आगे.
तुम्ही कुठे गेलेलात?
सोनू माता म्हणतात.
मग झालं झालं तुमचं दर्शन झालं?
हा
हा चला या गाडीमध्ये या फटाफट, चला फटाफट या.
आला आला.
आले गाडीमध्ये तुम्ही?
हा आले.
ओके, काय प्रॉब्लेम नाही ना? तिकीट काढली का तुम्ही?
हा
तिकीट काढली? तिकीट तिकीट द्या, तिकीट द्या.
हा
चला खोटं बोलू नका, तिकीट द्या चला फटाफट.
त्याला तिकीट द्या, भेटली.
हा द्या तिकीट द्या, चला पैसे द्या.
त्याला पैसे द्या.
पैसे तू दे मला, मी तिकीट देतो तुला. एक तिकीट, पैसे दे, पैसे दे फटाफट. गुड बॉय. चला चला स्वामी महाराजांच्या मठातून चला घरी जायचं आता.
तिकीट चला. आले.
आता घरी जायचं ना?
हा
ओके चला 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 चला. हो दादा, हो दादा, गर्दी आहे काय?
चला. हा
गर्दी आहे ट्रेनला?
नाही, चला चालू करते.
मग चालू करू गाडी?
हा
चला ट्रेन. पिपी पिपी.
त्यामध्ये ठेवू काय?
हा हा ठेव ना.
त्यामध्ये ठेव.
सामान आहे?
हा हाय हा.
सामान आहे का तुझा? हा चला सामान घ्या, सामान घ्या फटाफट, सामान घ्या.
अरे
घेतला काय हो दादा?
हा घेते ना.
दादा तुम्ही दिसत नाही. हा दिसले दिसले. चला चला. पिपी पिपी. ओ दादा तुम्ही काय झोपताय का आता? दादा झोपताय तुम्ही?
हा हं
कशाला
झोप येते.
झोप येते? मग झोपायचे तुम्हाला? गुड नाईट कोण बोलणार?
अरे काय वाटी झोपतोय, गाडीमध्ये झोपतोय.
हा गाडीमध्ये झोपतो तू? ओके चला गुड नाईट, गुड नाईट.
नाही.
मग आता तुम्हाला कुठे उतरायचं आहे बोला लवकर फटाफट.
हा
आता तुम्हाला तुम्ही कुठे उतरणार आहे लवकर सांगा, कुठे उतरणार आहे तुम्ही?
गावामध्ये.
गावाला उतरणार आहे पक्का?
हो का?
मग तुम्हाला माहिती आहे का गावाचा रस्ता?
हो
ओके चला बसा.
इथं फुलं.
चला सामान कुठे आहे तुमचं? सामान घ्या पटापट. चला चला एस टी चालू झाली आता, एस टी मध्ये बसलो आपण.
हाय हाय.
चला पिम पिम.
आ किती?
ओ दादा तिकीट काढली का तुम्ही?
हा घेतली.
घेतली तिकीट?
हम्म
ओके चला बसा, व्यवस्थित बसून घ्या, सामान तुमचं व्यवस्थित ठेवा.
हा घेतला.
हा चला. हो दादा चला, तुमचं बस स्टॉप आलंय, चला स्टेशन आलंय तुमचं, चला उतरा उतरा. हो दादा उतरा तुम्ही, चला तुमचं.
किती रुपये हो गए?
हा
कितने रुपये हो गए?
पन्नास रुपये झाले, पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
हो
ये लो.
हा द्या पन्नास रुपये द्या. चला चला चाललात ना तुम्ही?
हम्म
ओके चला जावा गावाला तुम्ही, तुमचं गाव आलाय, चला जावा झोपायला.
हमको अरे क्या तू मेरे घर छोड़ोगे छोड़ोगे मेरे घर?
हाँ, तुम्हारे घर छोड़ना है तुमको? ओके चलो आओ ट्रेन में जल्दी फटाफट चलो.
आ गया.
चलो सामान लो, सामान लो, तुम्हारा सामान लो फटाफट.
सामान तो दे दिया, दे दिया, दे दिया.
हाँ सामान लिया आपने आपका?
हाँ दिया.
ओके ओके चलो चाल गाड़ी स्टार्ट करू क्या?
हाँ चलो.
चला बसून घ्या बरोबर, हा बसून घ्या बरोबर.
हाँ
खिडकी लावा, साईडची खिडकी लावा लवकर.
चल लावतोय.
ओके चला
लावली.
लावली खिडकी.
हाँ
गाडी चाल स्टार्ट करू ना?
याची लावू काय?
हा एसी लावतो.
याची. हाँ
ओके चला.
छान मला भूक लागली, जाम बी जाऊन बनवतो.
जेवण बनवते तू?
हां हां तुला पण देऊ, तुला पण पाहिजे.
भूक लागली तुला? ओके फटाफट जेवण बनवा चला. हा हा मला पण जेवण बनव चला फटाफट.
छान घेते धावतो.
ओ दादा तुमचा नाक पुसा, दादा नाक पुसा. हा शाबास, खेचा खेचा वरती नाक पुसा बेटा. आय शाबास, अंगा अंगा असं. हा गुड बॉय गुड बॉय. ओ दादा झालं का नाही जेवण तुमचं?
नाही झाले थांब.
काय बनवलं जेवायला?
खिचडी भात, खिचडी भात.
हा खिचडी भात आणि काय?
हां आणि चटणी.
चटणी.
हां
कसली चटणी?
कुकुची
कुठली?
कुकुची चटणी बनवली.
कोकोनटची.
हं
ओके चला मग द्या जेवायला. कधी उद्या देणार आहे का आज देणार आहे?
अच्छा
हा मग चला द्या फटाफट जेवायला, भूक लागली आम्हाला. लव काय बनवलं तुम्ही?
काय पाहिजे? फाटू चटणी.
भातू आणि चटणी बनवली आहे.
हं आणि डाळ
यामध्ये चट भातू आणि चट डाळ आणि पाणी कोण देणार पियाला आम्हाला?
घ्या आणि भाजी आणि ना डाळ घे
हा डाळ पण दिली. ओके.
आणि भाजी घ्या.
हो दादा तुम्ही पण जेवून घ्या ना. पण दादा तुम्ही पण जेवून घ्या ना.
हा थांबतो मी होतो.
हा अरे वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. झालं का जेवण दादा तुमचं?
नाही झाला अजून बाकी आहे.
हा लवकर लवकर जेवा, गाडी आपल्याला काढायची आहे, उशीर होतोय. हो दादा आपल्याला उशीर होतोय, गाडी काढायची आहे.
काय काय ती हा केला
हा गाडी चालू करू का? झालं तुमचं जेवण झालं?
नाही झाला अजून.
लवकर लवकर जेवा चला. झालं जेवण?
हा झाला.
ओके मग चला मग गाडी स्टार्ट.
थांब अजून थोडं ते
थोडंसं आहे अजून. ओके
झाला.
झाला. सामान घेतला तुम्ही तुमचा फटाफट?
हा घेतला.
ओके चला चालू करू गाडी.
हा चालू करा.
ओके चला. पिम पिम वय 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 पीक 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 पीक. ए, अरे ब्रेक लागला, ब्रेक लागला, जोरात ब्रेक लागला बेटा.
कशाला?
ब्रेक लागला, गाडी थांबवली आहे. काय करू बोल? गाडी थांबू का जाऊन देऊ?
जाऊन दे.
ओके.
थांब, मी खिडकी खोल के देखतो कोण आया बाहेर.
ओ दादा, किधर जा रहे हो तुम दादा?
कोण खिडकी तिथं बोलतोय कोण आहे?
दादा, किधर जा रहे हो तुम दादा?
कोण नाही देखते खिडकीत ज़ॉम्बी आया क्या?
झोम्बी किधर है?
ज़ॉम्बी आया क्या नहीं आया?
नहीं आया, झोम्बी नहीं आता बेटा इधर.
हाँ बे तो देखतो खिडकी ते.
ओ दादा, काय करताय तुम्ही दादा?
हाँ, नहीं नहीं है.
नाही आहे ना?
नहीं है.
चला, जाने दो क्या गाडी?
जाने दे.
ओके, चला. पिपी भुई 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 पिपी.